नमस्कार मित्रांनो, business Marathi या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. मी रवींद्र नवले. आज एका अशा बिझनेसबद्दल आपण बोलणार आहोत की हा बिझनेस जो आहे मार्केटमध्ये कंटिन्युअसली वाढतो आहे. तसंच हा बिझनेस कुठलाही व्यक्ती करू शकतोय. कॉलेज स्टुडंट असेल, गृहिणी असतील, वयस्कर व्यक्ती असतील, रिटायर्ड पर्सन्स असतील किंवा जॉबलेस व्यक्ती असतील, हा बिझनेस आपण पार्ट टाइमही करू शकतोय किंवा फुल टाइमही हा बिझनेस आपण योग्य प्रकारे करू शकतोय. मार्केटमध्ये याची डिमांड जी आहे कंटिन्युअसली वाढते आहे. याची जी इन्व्हेस्टमेंट कॉस्ट आहे ती लागणारी सगळ्यात कमी आहे, म्हणजे बारा ते तेरा हजारामध्ये हा बिझनेस सुरू करू शकतोय आपण. आणि जास्तीत जास्त मार्केट, आपल्या जवळचं जे मार्केट असेल ते लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणात आपण कॅप्चर करू शकतोय लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करून. साधारणपणे पंधरा ते सोळा हजारपर्यंत संपूर्ण टोटल कॉस्ट या बिझनेसची येते. तर चला बघूया आपण कुठला बिझनेस आणला. याबाबत मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. ही मशिनरी आपण कुठून परचेस करू शकतोय, आपण याची मार्केटिंग कशी करायला हवी, त्यानंतर यासाठी लागणारा कच्चा माल कुठे मिळेल, तसेच हा हा जो प्रोडक्ट आहे आपण कसा विकायचा, या संदर्भात मी संपूर्ण माहिती देणार आहोत. तर चला बघूया आपण कुठली बिझनेस आयडिया घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वात महत्त्वाची रिक्वेस्ट असेल, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केल्यानंतर लगेचच आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहतील व लवकरात लवकर आपण व्हिडिओज पाहून maharashtra तील बेरोजगारीचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करण्यास मदत होईल. तसंच आमचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर कृपया करून आमचे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. आज आपण बोलणार आहोत बॉल पेन मेकिंग या बिझनेसबद्दल. बॉल पेन मेकिंग बिझनेसमध्ये बॉल पेन बनवताना साधारण या प्र यामध्ये दोन प्रकारच्या मशिनरीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. एक मॅन्युअल मशिनरीचा पूर्णपणे सेट आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतो, साधारण पंधरा ते अठरा हजारापर्यंत हा सेट असतो. दुसरं असतं एक फुल्ली ऑटोमॅटिक मशीन सुद्धा याची मार्केटमध्ये अवेलेबल आहे, साधारण दोन ते तीन लाखापर्यंत त्याचा खर्च असतो. तर सर्वात प्रथम आपण बघूया की ही जी ऑटोमॅटिक मशीन आहे, त्यानंतर मॅन्युअल मशीन सर्वप्रथम आपण बघूया कशी वर्किंग करते. त्यानंतर आपण पाहणार आहोत की मॅन्युअल मशीन वर्किंग केल्यानंतर त्यातनं किती प्रोडक्शन आपल्याला एक्सपेक्ट आहे आणि त्यानंतर आपण बघणार आहोत फुल्ली ऑटोमॅटिक मशीन, त्यातनं आपल्याला किती प्रोडक्शन आपण एका दिवसामध्ये करू शकतोय आणि त्याचं मार्केटिंग कसं करू शकतोय.
व्हिडिओमध्ये पाहू शकतो एक बॅरल आहे आणि दुसरं हे आहे अडॅप्टर. हे अडॅप्टर या मशीनवरती आपण अशा पद्धतीने ठेवतोय आणि त्याच्यामध्ये तोंडाकडनं आपण तो बॅरल च्या बॅरलच्या तोंडाला आपण तो अडॅप्टर फिट करणार आहोत.
तो असं प्रेस केल्यानंतर तो फिट होतो या मशीनमार्फत. या मशीनमार्फत फिट केल्यानंतर यामध्ये आपल्याला इंक फिल करायची असते. तर इंक फिल करण्यासाठी एक सेपरेट आपल्याला मशीन मिळत असते. तर इंक फिल करताना तो बॅरल तोंडाकडनंच आपल्याला मशीनमध्ये फिट करावा लागतो. मशीनमध्ये फिट केल्यानंतर तिथनं प्रेस केल्यानंतर आपण बघू शकता त्यामध्ये इंक भरली गेलेली आहे. अशा पद्धतीने इंक भरून हे रेडी झालेल्या पेनच्या पुढे आपल्याला निब लावावी लागते. तर निब ही सेपरेट मिळते. निब प्रेस करण्यासाठी पण आपल्याला एक सेपरेट मशिनरी अवेलेबल असते. त्या मशीनमध्ये निब सेट केल्यानंतर पुढच्या तोंडाला निब आपण ॲडॅप्टरच्या पुढे सेट करत असतो. तर ती पण प्रेस करूनच आपली फिट केली जाते. तर अशा प्रकारे ही फिट करून हा पेन तयार होतो. हा पेन तयार केल्यानंतर याच्यामध्ये इंक भरत असताना काही एअर पण आपली गेलेली असते. तर ही एअर काढण्यासाठी आपल्याला एक मशीन मिळते, ट्वि ट्विस्टर मशीन असते ती. त्या मशीनमध्ये हा पेन फिरवल्यानंतर त्यातली एअर निघून जाते व पेन आपल्यासाठी रेडी होतो.
मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलात की मॅन्युअल मशीनद्वारे आपण कशा प्रकारे पेन बनवू शकतोय. त्यामध्ये आपल्याला चार मशीन मिळत असतात. एक असते अडॅप्टर फिट करण्याची मशीन, अडॅप्टर हे बॅरलमध्ये फिट केलं जातं. त्यानंतर इंक फिल करण्याची एक मशीन असते आणि निब फिट करण्याची एक मशीन असते. हे सर्व झाल्यानंतर एअर काढण्यासाठी आपल्याला एक ट्विस्टर मशीन मिळते. आपले पेन्स हे ट्विस्टर मशीनमध्ये टाकल्यानंतर ते गोल गोल फिरवले जातात. गोल फिरवल्यानंतर त्यातली सगळी एअर निघून जाते व पेन हे प्रॉडक्ट आपल्याला तयार होतं. हे सर्व हे सर्व होतं मॅन्युअल मशीनचं. तर याच्यामध्ये एक ऑटोमॅटिक मशीन आपल्याला एक मिळते. त्या ऑटोमॅटिक मशीनचा एक व्हिडिओ आपण बघूया. मित्रांनो, आताच आपण पाहिलं की फुल्ली ऑटोमॅटिक मशीन ही कशा प्रकारे वर्क करते. याच्यामध्ये जे रॉ मटेरियल असतात, म्हणजे बॅरल असेल किंवा अडॅप्टर्स असतात किंवा निब असेल किंवा इंक असेल, याचे संपूर्णपणे हे रॉ मटेरियल जे आहे ते मशीन सप्लायर्स आपल्याला प्रोव्हाइड करत असतात. त्यामार्फत आपण जास्तीत जास्त प्रमाणात प्रोडक्शन करून जास्तीत जास्त या पद्धतीने व्यवसाय वाढवून आपला जास्तीत जास्त नफा घेऊ शकतोय. आपण पाहूया ही मशिनरी किती किती रुपयाला अवेलेबल आहेत, कोण.
मित्रांनो, इंडिया मार्ट या वेबसाईटवरती आपण बॉल पेन मेकिंग मशीन असे सर्च केल्यानंतर आपल्याला ते साधारण दोनशे एक्कावन्न प्रॉडक्ट्स इथे अवेलेबल झालेले दिसत आहेत. म्हणजे दोनशे एक्कावन्न सप्लायर्स आपल्याला या वेबसाईटवरती मिळत आहेत.
हे साधारण पहिली मशीन आपण बघतो, एक साधारण अठरा हजार पाचशे रुपयाची मशीन आहे. इथे सप्लायरचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, डेली प्रिंट लिंकर्स असं त्यांचं नाव आहे. ते तुम्ही या मशीनचा पूर्णपणे डिटेल्स पाहू शकताय. ही मशीन साधारण कशी असेल, पॉवर कन्झम्पशन किती असेल, या पद्धतीचे हे डिटेल्स आहेत. तुम्ही इथे फोटोज बघू शकताय मशीनचे. त्यानंतर इथे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत मशीन्समध्ये. त्याच्या प्रोडक्शन कॅपॅसिटीनुसार त्याची प्राईस ही बदलत असते. ते व्हिडिओ पण आहे, याचे डिटेल्स तुम्ही इथनं घेऊ शकता. यांना कॉन्टॅक्ट करून ही मशीन आपण मागवू शकताय व बिझनेस सुरू करू शकताय. आणखी आपण पाहू शकतोय खाली यामध्ये नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं एक ऑप्शनची एक मशीन आहे आपल्याला, एकवीस हजार पाचशेची एक मशीन आहे, अलाहाबादचे सप्लायर्स आहेत. त्यानंतर इथे पाहू शकते फुल्ली ऑटोमॅटिक एक मशीन आहे, त्यामार्फत आपण एक चांगल्या प्रकारचं प्रोडक्शन घेऊन मोठ्या प्रमाणात हा बिझनेस करू शकतोय. मुंबईचे सप्लायर्स आहेत आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे आपल्याला शो करतो आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही सगळी डिटेल्स याची घेऊ शकताय व ही मशीन ऑर्डर करून मोठ्या प्रमाणावरती हा बिझनेस सुरू करू शकताय.
आताच आपण पाहिलं की मशिनरीज ह्या ऑनलाईन अवेलेबल आहेत. साधारण मॅन्युअल मशीन ही पंधरा ते वीस हजारापर्यंत अवेलेबल आहे. तसेच ऑटोमॅटिक जी मशीन आहे ती साधारण दोन ते चार लाखापर्यंत प्रोडक्शन कॅपॅसिटीनुसार त्याची प्राइस व्हॅरी करत असते. तर आपण आपल्याला ज्या पद्धतीने बिझनेस करायचा आहे त्या पद्धतीने मशिनरी परचेस करू शकतोय. सपोज आपल्याला पार्ट टाइम हा बिझनेस करायचा असेल तर आपण मॅन्युअल मशिनरी खरेदी करून हा बिझनेस पुढे वाढवू शकतो आणि नंतर आपण फुल्ली ऑटोमॅटिक मशीन घेऊन हा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढवून सर्व मार्केट कॅप्चर करू शकतो. याच्या मार्केटिंगबद्दल बोलायचं झालं तर आपल्या आसपासचे स्टेशनरी दुकान्स असतील, किराणा दुकान असतील किंवा होलसेलर असतात किंवा आणखी तुम्ही मेडिकल शॉप्स असतील, या सर्वांची मार्केटिंग करून एक चेन तयार करू शकता आणि त्यामार्फत मार्केटिंग करून तुमचा बिझनेस हा वाढवू शकता. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आमचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर कृपया करून आमचे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा, कारण maharashtra मध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे खूप वाढतंय. आपल्या मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन बिझनेस आयडियासह business Marathi या चॅनलवरती. तोपर्यंत पाहत राहा business Marathi चॅनल.